गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी स्वतःला खूप खूप भाग्यवान समजतो की माझे सद्गुरु सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी मला उपकृत केलं. साधना, सेवा, सत्संग हा चैतन्याचा मार्ग मला दाखवून माझ्या जीवनात कल्पवृक्ष, कल्पवृक्ष म्हणजे मी कल्पना करावी आणि मला प्राप्त व्हावं, एवढा एवढं दान, कृपादान त्यांनी मला दिलं. आणि असा नशीबवान फक्त मी एकटाच आहे का? मुळीच नाही. हे कृपादान त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून अनेकांना दिलं, पण अनेकांच्या जीवनात ट्रान्सफॉर्मेशन झालं नाही, होत नाही. कारण जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती. इमानदारीने आपण आपल्या सद्गुरूच्या शब्दांवर विश्वास ठेवून त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून दररोज साधना ही श्वासाची साधना आहे, हा प्राणायाम आहे आणि ही अतिशय पॉवरफुल साधना आहे. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, ज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश अशा पंचकोशांवर या प्राणायामाचा परिणाम होतो आणि हळूहळू हळू आपण ऊर्जान्वित होतो. नीट आपण समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट अतिशय महत्वाची आहे. जेव्हा आपण प्राणायाम करतो तेव्हा मनाला नियंत्रित करतो. मनाला संयमित केल्याशिवाय तुम्ही इथपर्यंत पोहोचूच शकत नाही. तुम्ही इथं येतात, प्राणायाम करतात का? कारण तेवढं मन तुम्ही नियंत्रित करू शकलेला आहात. आणि अनेक दिवस अनेक वेळा संधी मिळत नाही, पण फक्त इथं आलो म्हणजेच माझी साधना झाली असं नव्हे. साधना, सेवा, सत्संग हा अनंताला प्राप्त करण्याचा अनंत मार्ग आहे. आणि चोवीस तास आपण आपल्या श्वासाची श्वासाशी अवेअरफुल म्हणजे सजग असलं पाहिजे. श्वासाच्या प्रती सजग राहण्याचा उद्देश हाच मुख्य हेतू आहे या साधनेचा. हरिबोला देता, हरिबोला घेता, हरिबोला उठता, हरिबोला बैसता, हरिबोला दळता, हरिबोला कांडता, हरिबोला भांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. म्हणजे असं कृष्णार्पित भावनेने जगायला ही आपली साधना शिकवते. सकाळी जेव्हा तुम्ही प्राणायाम करतात आणि दिवसभर जेव्हा चराचरात परमेश्वर गण गण गणात बोते, सबका मालिक एक या भावनेत सेवा भाव, जनसेवा हीच ईश्वर सेवा, अशा भावात जेव्हा तुम्ही सेवा करतात आणि रात्री झोपायच्या आधी जेव्हा चार एक तरी ओवी अनुभवावी या हेतूने चार ओव्या, चार अभंग, काहीतरी चार ओळी सत्संगांनी दिलेलं मार्गदर्शन वाचणं, ऐकणं आणि दररोज रात्री झोपायच्या आधी संकल्प करणं विश्वशांतीचा, earth peace through self peace. स्वतः त्या शांतीचा अनुभव घ्या आणि जेव्हा तुम्ही त्या शांतीमध्येच झोपून जातात, ती झोपा झोप निद्रा हीच तुमची समाधी होऊन जाते. कारण जेव्हा झोपतात तेव्हा तुमच्या मनात एकच विचार असतो, तो म्हणजे जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. हा विश्व शांतीचं पसायदान पसायदान अंतकरणात रुजवून, अंतकरणात त्याला त्याला अंतकरणात धारण करून जेव्हा तुम्ही निद्रेच्या अधीन होतात तेव्हा तुमची निद्रा समाधीचं सुख होऊन जातं. समाधी सुख, निद्रा समाधी सुख. आणि ह्या झोपेतला वेळ सुद्धा तुमचा वाया जात नाही. सकाळी उठल्या उठल्या फ्रेश होऊन जातात आणि बऱ्याच वेळा चार पाच तासातच तुमची झोप पूर्ण होऊन जाते. सकाळी उठल्यानंतर वेळ वाचतो, त्या वेळात तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा. ब्रह्ममुहूर्तावर भगवंताचं नामस्मरण करणं याच्यासारखं पुण्यप्रद दुसरी गोष्ट नाही. पण आजकालचं जग बघितलं तर रात्री पार्ट्या करतात, रात्री पार्ट्या करतात आणि सकाळी नऊ दहा वाजता उठतात. अतिशय चुकीचं आहे. आणि आजची तरुण पिढी आजची तरुण पिढी अशा ऱ्हास आणि अशा नकारात्मक दिशेने जाताना बघून मन कळवळून उठतं की अरे लवकर निजे लवकर उठे त्यास आरोग्य संपदा लाभे. पण आजकाल काय झालंय, उशिरा निजे आणि उशिरा उठे. दुपारी बारा वाजता नाश्ता करतात, एक वाजता आंघोळ करतात, तीन चार वाजता काहीतरी शिळ पाक घरात बनवलेलं खातात आणि जे बाहेर पडतात ते रात्री बारा एक दोन पार्टी करूनच घरी येतात. अशांची कित्येक लोकांची दिनचर्या मी पाहतो. आणि मग बल सागर भारत हो वो विश्वात शोभुनी राहो, हे स्वप्न का पूर्ण होत नाही त्याचं कारण कळतं. आणि म्हणून हा जो विचार आहे, जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञाने करुणे सोडावे सकळ जन. आपण आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. आपण पहिले त्याचा अनुभव घेतला पाहिजे आणि एकदा का या ऊर्जेचा या शक्तीचा अनुभव आला ना, तो इतरांना देण्यास आपण समर्थ ठरलं पाहिजे. कारण लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडा पाषाण, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, असं होऊन चालणार नाही. स्वतः आपण या साधना सेवा सत्संगाच्या मार्गाचा अनुभव घेतला पाहिजे. जे मी म्हणतो ते खरं आहे का, त्याचा अनुभव घेतला पाहिजे. आणि एकदा अनुभव आला ना की तो तो इमानदारीने निदान आपल्या घरातल्या लोकांना तरी द्या. तुम्हाला सांगतो, आत्ताचा हा कलियुग इतका वात्रट आहे आणि मुलांना मुलांना प्रभावित करण्यासाठी त्या मोबाईल आहे, टीव्ही आहे, चित्र आहेत, मित्र आहेत, सगळं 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 वाटोळं झालेलं आहे. आणि असं असून देखील मी तुम्हाला सांगतो, साधं सिंपल सायन्स सांगतो, साधं सिंपल सायन्स सांगतो, तुमच्या डोळ्यासमोर सांगतो. वयात येण्याचा आधीचा जो काळ होता, आम्हाला जे पुस्तकात शिकवलं गेलेलं आहे, तो वयात कधी येतं माणूस? चौदा वर्षानंतर. जेव्हा ब्रह्मचर्य तुटतं, ब्रह्मचर्य तुटतं, तो काळ चौदा वर्ष आम्हाला मेडिकल सायन्स मध्ये शिकवलं गेलेलं आहे. आणि आजकाल तुम्ही बघा, दहा आणि बारा अकरा वर्षाच्या मुलींना पिरियड्स चालू होऊन जातात. नववीत गेलं की पोराला चांगल्या मस्त दाढी मिशा येऊन लागतात. ईशानकडे बघा तुम्ही. सांगायचा मुद्दा हा आहे, हे कशामुळे होतंय, हे कशामुळे होतंय? आपण जे अन्न खातोय ना, आपण जे अन्न खातोय त्याचं पहिले काय बनतंय? रक्त. पहिले तर मांस आणि मज्जा बनतं, मांस मज्जा हड्डी बनते. त्याच्यातले जे सूक्ष्म तत्व असतं, जे शुद्ध तत्व असतं, त्याच्यातून काय बनतं? रक्त बनतं. रक्तातही जे शुद्ध तत्व असतं त्याच्यापासून बनतं वीर्य, ओज. आणि ह्या ओजातून प्रज्ञा. प्रज्ञा म्हणजे काय? काय योग्य काय अयोग्य, विवेक. आणि जोपर्यंत तुम्ही प्रज्ञावान राहत नाहीत, जोपर्यंत तुम्ही प्रज्ञाशील राहत नाहीत, तोपर्यंत तुमच्या हातून महा महान कर्तव्य घडू शकत नाही. आणि म्हणून ही प्रज्ञा ही प्रज्ञा वाढवायची असेल तर ब्रह्मचर्य सांभाळलं पाहिजे. पण दुर्दैवाने त्याच्यावरच या कलियुगात आघात झालेला आहे, त्याच्यावरच कलियुगात आघात झालेला आहे. भोग वृत्ती इतकी वाढलेली आहे, जिकडे तिकडे चंगळवाद, जिकडे तिकडे भोगवाद. आणि त्यामुळे त्यामुळे सगळ्यात पहिले तुमचं ब्रह्मचर्य नष्ट होऊन जातं लवकर. ब्रह्मचर्य नष्ट झालं की मग ही अशी पिढी निर्माण होते, वृच्छंकल पिढी. वृच्छंकल, आई वडिलांना रिस्पेक्ट नाही, आई वडिलांना उलट बोलणार, स्वतः स्वतः काही संस्कारांविषयी बोलायला गेलं, समजावून सांगायला गेलं तर त्यांना ते बोरिंग होऊन जातं. त्यांना काय पाहिजे? मोबाईलचे गेम. त्यांना काय पाहिजे? मोबाईलवर अजून थोडे मोठे झाले की घाणेरडे चित्र. याला घाणेरडे नाही म्हणत, पण त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. ती आवश्यक गोष्ट जरी असली तरी योग्य गोष्ट योग्य वयाच्या योग्य टप्प्यावर घडलेलं जास्त जास्त संयुक्तिक असतं. आणि दुर्दैवाने दुर्दैवाने आजच्या पिढीचा मी नाश होताना पाहतो केवळ आणि केवळ या एकाच गुणामुळे, एकाच दुर्गुणामुळे. आता गणपती बाप्पा येतील आपल्याकडे आणि तुम्ही बघा तिसरी चौथीच्या मुलींना काय काय शिकवलं जातं, बीडी जलायले, हं या अशा गाण्यांवर नाचतात. तुम्ही सांगा, तुम्ही मला सांगा, या चिकनी चमेली नामुक आणि तमुक या गोष्टींमुळे या गोष्टींमुळे तिसरी चौथीच्या मुलींवर जर हे संस्कार झालेत आणि तुम्ही त्यांचे हावभाव बघा, ज्यावेळेस त्या डान्स करतात, या तिसरी चौथीच्या मुली डान्स करतात, त्यावेळेस त्यांचे हावभाव बघा. कारण ते काय करतात, त्यांना त्या हावभावाचा अर्थ कळत नाही, पण त्यांनी ते गाणं बघितलेलं असतं, त्यांनी ते गाणं बघितलेलं असतं आणि त्या गाण्याला एक्झॅक्ट एक्झॅक्ट काय त्याची त्याचं एक्झॅक्ट त्याचं नाटक करण्याचा ते प्रयत्न करतात. आणि मग काय ते आता मला आठवत पण नाही, पण आता ते कमरियाचं कोणतं गाणं आहे ते, कंबर तुझी कंबर माझी कंबर असं काहीतरी गाणं आहे.
एक नंबर.
सव्य हा, एक नंबर तुझी कंबर. बघा आता तुम्ही हे हे गाणं ह्या गणपतीमध्ये जर वाजलं नाही तर मला तुम्ही आश्चर्य, मला तुम्ही नावं ठेवा, पण तुम्ही मला सांगा त्या गाण्यावर जेव्हा तिसरी चौथीच्या मुली डान्स करतात आणि त्यांचेच त्यांच्याच वर्गातले मुलं त्यांना बघतात, त्यावेळेस त्यांच्या भावना उद्दीपित होणार नाहीत का? माझा प्रश्न आहे, भावना उद्दीपित होणार नाहीत का? हे शब्द असे आहेत, ह्या भ्रूलीला हे असे आहेत आणि त्या मुलींना बिचाऱ्यांना काही कळत पण नाहीत, पण त्या काय करतात, जे मोठे करतात त्याचं काय करतात, इमिटेशन करतात, त्याची मिमिक्री करतात. आणि जेव्हा ते मिमिक्री करतात त्याच्यामुळे या समाजाचं अधपतन होतंय, अधपतन होतंय आणि एक उच्छृंखल पिढी निर्माण होते. माझा भारत देश असा निर्माण व्हावा असं मला वाटत नाही. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. आणि त्यासाठी मला माहिती आहे आभाळच फाटलेलं आहे, पण मी आभाळ माझ्या परीने माझ्या परीने मी जोडण्याचा, मी शिवण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला मला या रे या रे लहान थोर देतो मोलावीन साऱ्या वस्तू, ज्याला समजेल त्याला समजेल आणि ज्याला नाही समजत त्यांनी त्या सोडून. माझ्या सद्गुरूंनी पण इमानदारीने शेवटच्या श्वासापर्यंत हाच प्रयत्न केला, मी पण तोच प्रयत्न करत आहे. ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींचा पण तोच प्रयत्न आहे. या या वृच्छृंखल समाजात कुठेतरी नैतिकता टिकवून ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि याच्यासाठी इमानदारीने मी स्वतःची स्वतःशी शपथ घेतलेली आहे, जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत हे कार्य माझं चालू ठेवणार, हे कार्य माझं चालू ठेवणार. सगळेच, कोणाला काही घेणं देणं नाही, कोणाला काही पडलेलं नाही, कोणी एक दिवस येतं, कोणी दोन दिवस दांड्या मारतं, हा ज्याचं नशीब त्याच्याजवळ. पण मी मात्र इमानदारीने माझं हे कार्य अविरत चालू ठेवलेलं आहे. का? कारण माझं एकच ध्येय आहे, आत्मोन्नतीकडून विश्वशांतीकडे. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर. एक एक तरी मला भेटावा. आज मला आश्चर्य वाटतं, हे खाली आपले ते फकीरा आहे, खाली अजून तो तो शिवा आहे, आपल्या सिस्टर आहेत, बरोबर. त्या सकाळी सकाळी काय करतात, मी ज्यावेळेस इकडून येतो ना, सोफ्यावर मस्त तंगड्या ताणून झोपलेले असतात.
कधी कधी तर एक दोनच पेशंट असतात, एक दोनच पेशंट असतात. मग सकाळी यांना उठवत नाही, सकाळी यांना साधना करवत नाही, साधनेच्या मार्गावर चालवत नाही. का? कारण माझ्या सद्गुरु कृपेचा अभाव. ही सुरुवात करावी लागते स्वतः स्वतःशीच प्रामाणिक राहून. स्वतः वाटलं पाहिजे, स्वतःला पटलं पाहिजे की हो मला जे हवं ना ते मला प्राप्त करायचंय. पण राजू तुला सांगू का, जो जो धनाच्या अपेक्षेने धनाच्या अपेक्षेने जीवन जगत असतो त्याला ध्यानाशी काहीही घेणं देणं नसतं. विषय लक्षात आला तुझ्या? जो धनाच्या अपेक्षेने हे जग जगत असतो त्याला ध्यानाशी काहीही घेणं देणं नसतं. थोडं डोळे डोळे उघडे केलं की तुम्हाला समजून जाईल. पण दुर्दैवाने तुम्हाला तुमच्या ह्या भौतिक जीवनात, भौतिकतेच्या चंगळवादात आणि भोगवादात तुम्ही इतके अडकून आणि इतके लडबडून बसतात. ती मुंगी असते ना मुंगी, एखादा मधाचा थेंब पडलेला असतो आणि ती मधाचा थेंब चाटायला जाते, पण त्या त्याला चिटकून बसते. तशी आपली अवस्था होऊन जाते सामान्य माणसाची, सामान्य माणसाची. त्याला या भौतिक भौतिक जगातल्या खंडित सुखातून बाहेर अखंड सुख, बाहेर परम आनंद, बाहेर सच्चित आनंद आहे हे बघायची उसंत मिळत नाही. तो लडबडलेला असतो. खाओ पिओ बत्ती बुझाओ, खाओ पिओ बत्ती बुझाओ, याच भावनेत तो राहतो. लक्षात घ्या. असाच एक विणकर होता, असाच एक विणकर होता. विणायचा, घोंगड्या विणणे, हे असे असे बस्कर तयार करणे, आणि हा त्याचा व्यवसाय होता, साड्या तयार करणे. असा राजस्थानच्या राजस्थान आणि गुजरातच्या बॉर्डरवर बॉर्डरवर हा विणकर होता. या विणकराने विशेष काही त्याचा मोठा परिवार नव्हता. जुन्या काळात साथी यायच्या, साथींमध्ये आईबाप मरून गेले वगैरे वगैरे, एकटाच होता. काही विशेष मोठं नातं गोतं नव्हतं. थोडे दिवस झाले त्याची बायको पण मरून गेली. एकटाच राहिला बिचारा, एकटाच राहिला. वय झालं चाळीस, वय झालं चाळीस. आणि ती विन विना साड्या विन विणायला त्याच्याकडे एक चांगली सुशील बायको पोरगी होती एक. तिचं पण ती पण विधवा होती, पण हुशार होती. तिला ती एम्ब्रॉयडरी वगैरे चांगली यायची. ती त्याच्याकडे यायला लागली. आता ओळखीचं रूपांतर कशात होतं? प्रेमात. दोघांचे प्रेम झालं. दोघांना वाटलं की दोघांच्या वयात मध्ये खूप गॅप होता, एक पंचेचाळीसचा ही पंचवीसची, मोठा गॅप होता. पण एकदा मन जुळलीत की मग काय बाकी कोणी विचार करत नाही. दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तिच्याही मागे कोणी नाही, याच्याही मागे कोणी नाही. कोणाला विचारायची आणि कोणाची परमिशन घ्यायची कोणालाही गरज नाही. ती पण एक विधवा होती आणि हा पण एक विधूर होता. दोघांची जोडी जमली, दोघांनी लग्न करून टाकलं. बरं, आता लग्न केल्यानंतर काय होतं? काय होतं? पोरग होतं. चांगलं पोरग झालं. हं, दोन तीन वर्षात चांगलं पोरग झालं. पण आता बापाचं वय पन्नास, हं, आईचं वय पंचवीस, बरोबर. आणि तेव्हा त्यांच्या घरात फुल उमललं, तेव्हा त्यांच्या घरात फुल उमललं. आता पन्नास वर्षाचा बाप आणि आणि एक वर्षाचं पोरग, बापाच्या आणि मुलाच्या याच्यामध्ये पण खूप मोठा गॅप. विषय लक्षात आला का नाही? आता मुलग, आता ते मुलग पंचवीस वर्षाचं झालं, आता ते मुलग पंचवीस वर्षाचं झालं. ते पंचवीस वर्षाचं जेव्हा झालं तेव्हा बाप अठ्ठ्याहत्तर वर्षाचा होऊन गेला. विषय लक्षात आला की नाही? आणि अठ्ठ्याहत्तर वर्षाचा झाला. आता त्या विणकराचा जो व्यवसाय होता, पोरग मात्र कर्तृत्ववान निघालं. आईसारखंच हुशार होतं, आईसारखंच हुशार होतं, कर्तृत्ववान होतं, स्वप्न होते, चांगले चांगले स्वप्न होते त्याच्या डोक्यात. मैं याव करूंगा मैं त्याव करूंगा. त्याने आईला आणि वडिलांच्या वडिलांचा अनुभव, आईची मेहनत, आणि त्याने अजून चार पाच बाया कामाला लावल्या, धंदा वाढवला, धंदा वाढवला. आणि त्याने स्वतः कशावर लक्ष दिलं? मार्केटिंगवर. मार्केटिंगवर लक्ष ठेवलं. त्याच्या वडिलांचं त्या गावापुरतं मर्यादा होती. आता हा पोरगा काय करायला लागला, त्या घोंगड्या आणि ते सगळं बैलगाडीमध्ये भरायचा आणि दूर दूर गावात घेऊन जायचा, दूर दूर गावात घेऊन जायचा. आणि त्याच्या लक्षात आलं की जिथं जत्रा असते, जिथं जत्रा असते तिथं आपला धंदा जोरात होतो. आणि म्हणून तो दहा बारा गाड्या भरायचा, दहा बारा गाड्या भरायचा आणि जिथं जत्रा असायची, बैलगाड्या बरं का, तिथं घेऊन जायचा, तिथे घेऊन जायचा. भरपूर सेल व्हायचा, भरपूर त्याच्याकडे कर्मचारी वगैरे होते. वय फक्त पंचवीस, वय फक्त पंचवीस. आणि त्याचा तो त्याचा तो जो व्यवसाय होता, त्याने जो फुलवला होता, जो वाढवला होता, त्याच्या बापालाही त्याचं कौतुक वाटायचं की मी यो इतके वर्ष काम केलं, जे मी करू शकलो नाही ते पोरगं करतोय. असंच बिहारमध्ये बिहारमध्ये युपीच्या युपीच्या बॉर्डरवर गौतम बुद्धांची गौतम बुद्धांचं असं रिट्रीट होती. रिट्रीट म्हणजे काय, ते त्या गावात थांबायचे, तिथं कथा प्रवचन आणि जे आपण समाजाला जागृत करण्याचं कार्य करतो तेच कार्य ते करत होते. त्यांच्या या कार्याची न्यूज या मुलाच्या कानावर आली आणि त्याला लक्षात आलं की गौतम बुद्ध एक फेमस संत आहेत, भारतातले फेमस संत आहेत आणि खूप लोक तिथून त्यांचं प्रवचन कीर्तन ऐकायला येतील आणि आपण तिथं जाऊन आपल्या घोंगड्या विकल्या पाहिजेत. नदी होती मस्त छान झुळझुळ वाहणारी आणि यांनी मस्तपैकी तिथं यांचा यांचे जिथं तंबू होते ना, त्या तंबूकडे जाणारा रस्ता आणि त्या रस्त्यावर याने त्याचा दुकानं मांडलेत, भरपूर मोठं दुकान मांडलं शोरूम सारखं आणि भरपूर घोंगड्या. आणि त्याला पक्का तो म्हणजे अजून कार्यक्रम चालू झालेला नव्हता, आता उद्या परवा कार्यक्रम होईल चालू. गौतम बुद्ध आलेत, गौतम बुद्धांचे सगळे ते शिष्य आलेत, सगळीकडे रावट्या, सगळीकडे तंबू आणि असं ते एकदम मस्त वातावरण होतं, मस्त वातावरण होतं. अनेक भिक्षुक यायचे, अनेक त्यांच्या प्रार्थना, पूजा पाठ सगळं व्यवस्थित, सगळं एकदम जबरदस्त, म्हणजे एकदम स्पिरिच्युअल माहोल होता आणि वातावरण पण मस्त. हेच दिवस होते श्रावणाचे, जिकडे तिकडे अं, हिरवळ, जिकडे तिकडे अं, वाहणारे झरे आणि इतकं सुंदर वातावरण, इतकं मोहित करून टाकणारं वातावरण होतं. जिकडे तिकडे अगरबत्तीचा आणि अत्तराचा सुगंध आणि अशा या वातावरणात याने याने दुकान थाटलेलं होतं, दुकानात माल पण मजबूत होता, माणसांची गर्दी पण मजबूत होती. आणि हा मनात मस्तपैकी म्हटलं चला संध्याकाळी आपण मस्तपैकी यांचे काय यांचं प्रवचन कीर्तन वगैरे चालू राहील, आपण मस्त या नदीवर या डोंगरावर जरा फेरफटका मारून येऊ, फेरफटका मारून येऊ. आणि एका झाडाखाली गौतम बुद्ध बसलेले होते, गौतम बुद्ध बसलेले होते. आणि हा जेव्हा त्या नदीच्या किनाऱ्याने, याला त्या सत्संगाशी काहीही घेणं देणं नव्हतं, हा फक्त कुठे निघाला मस्तपैकी दुकान बिकान मांडून सगळे आता उद्यापासून आपलं चालू होणार आणि आपण लखोपती याच याच्यात होऊन जाणार, अशा त्याच्या मनात विचार येत होते. आणि हळूच मस्तपैकी छान त्याच्या मनात विचार येत होते की आता मस्त इथून तर आपण मस्त घरी जाणार, एक मी घर माउंट आबूला बांधणार, कारण तिथं उन्हाळा जास्त असतो. जसं आपण म्हणतो ना माथेरानला घर बांधू किंवा इकडे महाबळेश्वरला घर बांधू, एक सेकंड होम पाहिजे, तसं तो सेकंड होमचा विचार करत होता. मस्तपैकी त्याच्या मनात ज्या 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 सुंदर मुलींची कल्पना होती त्या मुली त्याच्या डोळ्यासमोर तळत तरळत होत्या की मी हिच्याशी लग्न करू का तिच्याशी लग्न करू, मस्तपैकी छान मला मुलं होतील आणि छान संसार होईल आणि मी मुलांना असं शिकवेल, मी मुलांना ते असं शिकवेल, मुंबईला आपण अशी फॅक्टरी काढू तशी फॅक्टरी काढू, हे मनात त्याच्या विचार चालू होते. कारण काय, तो ऑलरेडी लखपती बनूनच गेलेला होता. विषय लक्षात आला का तुमच्या? आणि अनेक स्वप्न रंजन त्याचं चालू होतं, गौतम बुद्धांचं ज्ञानदानाचं कार्य चालू होतं, आनंद समोर बसलेला होता, कसं नियोजन करायचं काय नियोजन करायचं याच्यावर चर्चा चालू होती, सिरियस चर्चा चालू होती. गौतम बुद्धांचं सहज लक्ष त्या मुलाकडे गेलं, तो त्या डोंगरावर फिरत होता त्या नदीच्या किनाऱ्याने, आणि त्यांना जोरात हसू आलं. गौतम बुद्धांना जोरात हसू आलं. आता मध्येच गौतम बुद्ध का हसलेत, बुद्ध का हसलेत हा प्रश्न कुणाला पडला? आनंदला. आनंदने विचारलं, भंते सगळा सिरियस विषय चालू आहे, पण तुम्ही निश्चित तुम्ही हसण्यामागे काहीतरी कारण असेल, का हसलात तुम्ही, का हसलात? अरे मला हसू मला हसू हे आनंदाचं नाहीये म्हणे, हे हसू हे निराशेच आहे की कसं वेड लागलंय जगाला आणि देव म्हणती भलत्याला. यांना कळतच नाही, यांना कळतच नाही. आणि काय तुम्ही कोणत्या विषयावर बोलतायत, मला तर काही संबंध लागून नाही राहिला. तो बघ म्हणे, तो पोरगा तुला दिसतोय समोर त्या नदीच्या किनाऱ्यावर कसं पाणी आणि पाय उडवत उडवत मजेत चाललाय म्हणे. त्याच्या त्याच्या मनात जे तरंग चाललेले आहेत ते तरंग माझ्यापर्यंत येऊन पोहोचलेत म्हणे. तो मनात जे त्याच्या मनात मांडे खाणं म्हणतात याला, मनात मांडे खाणं जे तो एन्जॉय करून राहिला, काय की मी हे करेल, मी ते करेल, मी असं करेल तसं करेल, मी माउंट आबूला एक बंगला बांधेल, घरी माझ्या वडिलांची अशी सेवा करेल, आईचं हे असं करेल आणि असं लग्न करेल तसं लग्न करेल, माझी ही बायको असेल, माझी ती बायको असेल, मला असे मुलं होतील, मला तसे मुलं होतील, मुंबईत मी फॅक्टरी काढेल. हे सगळे त्याचे जे त्याच्या मनातले जे तरंग होते हे त्या गौतम बुद्धांपर्यंत येऊन पोहोचत होते. आणि मग हे तरंग, हा विश्वरंजन चालू आहे, हा महाल बांधतोय स्वप्नातले, स्वप्नातले कागदाचे कागदाचे महाल बांधतोय, पण याला माहितच नाही आजपासून सातव्या दिवशी हा मरून जाणार आहे. याला माहीतच नाही की आजपासून सातव्या दिवसात हा मरून जाणार आहे. आणि म्हणून मला हसू आलं म्हणे. किती किती वेडा आहे हा, की विनाकारण स्वप्न रंजन चाललेलं आहे आणि आजपासून सातव्या दिवशी तर हा मरून जाणार आहे. आता तो आनंद जो शिष्य होता त्याला ऐकून वाईट वाटलं की अरे अरे आपण असं करावं, या मुलाला जागृत करावं पहिले, कारण याच्याजवळ किती दिवस राहिलेत, फक्त सातच दिवस राहिलेत. आनंद आनंदने गौतम बुद्धांची परमिशन घेतली, आपलं जागृती अभियान आहे, याला जागृत करून येऊ का म्हणे. <laughs> गौतम बुद्ध म्हणे जा कर प्रयत्न, <laughs> काय हरकत नाही. आता आनंद गेला, आनंद गेला आणि त्या मुलाला भेटला. त्या मुलाला सांगितलं, अरे बाबा तू तुझं बरोबर चाललंय सगळं, हा एकदम मस्त आहे म्हणा, काय हे बघा पाचशे गाड्या माझ्याच आहेत म्हणे, या पाचशे गाड्यांमध्ये आणलेल्या आहे, तुमच्याकडे गर्दी पण आहे भरपूर, माझा भरपूर सेल होणार आहे म्हणे, मी मस्त एम्ब्रॉयडरीचं सामान करून आणलेलं आहे म्हणे. अरे पण तुला माहिती का, आजपासून सातव्या दिवशी तुझा मृत्यू होणार आहे. सकाळ संध्याकाळची जरी वेळ असली, थंड थंड वारा जरी असलं तरी हा पोरगा, त्याला खरं वाटलं ते या आनंदने सांगितल्यानंतर खरं वाटलं, तो मटकन खाली बसला. सातव्या दिवशी माझा मृत्यू, हो ऍक्सिडेंट म्हणजे तू मृत्यू मृत्यू होणार आहे म्हणे तुझा. त्याच्या डोळ्यावर त्याच्या डोक्यावर घाम यायला लागला की अरे आता आता तर कुठे अं, मी जगायला सुरुवात केली आणि आजपासून सातव्या दिवशी माझा मृत्यू, आणि हा साधू सांगतोय म्हणजे हा खरं असेल. याच्या त्याने त्याच्यावर म्हणजे तसा तो साधा भोळा होता, विश्वास जसा त्याचा विश्वास बसला आणि सातव्या दिवशी माझा मृत्यू होणार आहे असं म्हटल्याबरोबर त्यांनी जे कागदाचे जे महाल बांधलेले होते, जे स्वप्न रंजन केलेलं होतं, एका क्षणात नष्ट झालं, एका क्षणात नष्ट झालं, एका क्षणात नष्ट झालं. आणि आनंदने पण खरं सांगितलं, त्याने पण खरं समजून घेतलं आणि त्याला मृत्यूची जाणीव झाली. इतके दिवस त्याला या साधू संतांची काही देणं घेणं नव्हतं. आता या सात दिवसात, माझ्याजवळ जे सात दिवस आहेत, या सात दिवसात मी माझं जीवन, माझ्या जीवनात मी काय करू, आणि असं म्हणून तो गलित गात्र होऊन गेला. त्याला चालताही येईना, त्याला चालताही येत नाही. अक्षरशः त्याला उचलून गौतम बुद्धांपर्यंत आणण्यात आलं, गौतम बुद्धांपर्यंत आणण्यात आलं. आणि हे जर खरं असेल तर आता मी काय करू, आता मी काय करू? गौतम बुद्धांनी त्याला सांगितलं, अरे तुझ्या डोक्यावर बसलाय काळ, कधी टाकेल जाळ. हे सांगता येत नाही, पण एक समजून घे बाळा, एक समजून घे बाळा, जरी तू सातव्या दिवशी मरणार असेल तरी मृत्यू म्हणजे सर्व काही नाही. मृत्यू म्हणजे ही आध्यात्मिक जगतात एंट्री मारण्याची ही पहिली पायरी आहे, लक्षात घ्या, पहिली पायरी आहे. ये या पायरीवरून मोठी मोठा दरवाजा आहे, तो मोठा दरवाजा आहे. या स्थूल स्थूल भौतिक जीवनातून आपण सूक्ष्म जीवनात प्रवेश करतो. स्थूल देहातून आपलं आत्मा आपण बघू शकतो आणि म्हणून ती पुढच्या प्रवासाची सुरुवात आहे. मृत्यू म्हणजे शेवट नाही. आणि हे ज्ञान गौतम बुद्धांनी दिलं आणि त्याचा मृत्यू टळला टळण्याकरता ही गोष्ट नाहीये. त्याच्या मृत्यूची जाणीव झाल्याबरोबर त्याच्यात वैराग्य उत्पन्न झालं. वैराग्य, आणि हे वैराग्य, ही आसक्ती, या जीवनातली आसक्ती एका क्षणात नष्ट करून टाकतो कोण? मृत्यूची जाणीव. आणि म्हणून मृत्यू हे अटल सत्य आहे आणि ते तुम्ही आम्ही स्वीकारलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. हा, सात दिवसानंतर मृत्यू होणार आहे का सात वर्षानंतर होणार आहे की सत्तर वर्षानंतर होणार आहे, त्याच्याने काय फरक पडतो? मृत्यू तर होणार आहे ना. हे जेवढे दिवस आपल्या जवळ मिळालेले आहेत तोपर्यंत साधन आणि भजन आणि सद्गुरु कृपेच्या वर्षावात आपण न्हावून निघालं पाहिजे. आणि तुम्हाला या सद्गुरूच्या कृपेमध्ये न्हावून निघण्यासाठी अनंत शुभेच्छा देऊन आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.